हाय फ्रेंड्स, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर उलन मॅट रांगोळीसाठी आपण उलन आणतो बाजारातून किंवा मार्केटमधून, ती अशा पद्धतीने आपल्याला मिळते. आता ही लूज आहे, हिचा कुठलाही गोळा वगैरे बॉल वगैरे बनवलेला नाही, ही लूज आहे. तर हिचा बॉल कसा बनवायचा? आता ही अशीच जर आपण वापरली तर यात फार गुंथा होतील आणि गाठी पण फार तयार होतील आणि मग ते आपल्याला खूप जड जातं. त्याच्यामुळे यांचा बॉल कसा तयार करायचा, बॉल केला म्हणजे मग आपल्याला एकदम इझी पडतं. जसं की मी हे असे कलर आणले की प्रत्येक कलरचे असे बॉल तयार करून घेत असते, म्हणजे जेणेकरून आपल्याला रांगोळी करायची असेल, पेस्ट करायचं असेल त्यावेळेला आपल्याला इझी पडतं. तर मी तुम्हाला ते दाखवते की याचे गोळे कसे तयार करायचे, बॉल कसे तयार करायचे. ओके, तर हे बघा मैत्रिणींनो, इथं मी आता लच्छी घेऊन घेते. जी मोकळी ऊन असते ना आपली लूज, ती आधी व्यवस्थित तिला अनफोल्ड करायचं आहे, कारण ती पूर्ण फोल्ड केलेली असते, एकामेकात गुंतवलेली असते. तर ते गुंतवलेली जी ती पहिले काढायची आहे. हे अशा पद्धतीने तुम्हाला ती मोकळी होईल आणि दोघं हातांमध्ये घेऊन आधी तिला झटकायची आहे व्यवस्थित. झटकल्याने काय होतं की ज्या गाठी एकमेकांमध्ये अटकलेल्या असतील किंवा एकमेकांमध्ये उलन अटकलेली असेल तर ती मोकळी होते तशाने. आणि मोकळी झाल्यानंतर ती आपल्या दोघं पायांमध्ये अटकवायची आहे. ज्याप्रमाणे मी अटकवलेली आहे त्याप्रमाणेच तुम्ही पण अटकवायची आहे. आता तिथे काय असतं, 2 ते 3 ठिकाणी धाग्यांनी बांधलेलं असतं, आपला व्हाईट धागा जो असतो तो, आणि एका ठिकाणी अशी पूर्ण जी उलन असते ना तिची पूर्ण गाठ असते पूर्ण उलनची, तर ती हळूवार सोडायची, तिथं कुठल्याही पद्धतीने कापायचं वगैरे नाही. हळूवार जर सोडली ना तर गाठ सुटते, म्हणजे आपली उलन थोडीशी पण वाया जात नाही. आता इथं मी धागे कापून घेतले आणि जी गाठ होती ना आधी ती सोडून घेतली. त्याच्यानंतर आता थोडीशी उलन आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे आणि मग एक छोटासा बॉल तयार करायचा आहे हातात गुंडाळून, आणि नंतर मग आपण बॉल करायला सुरुवात करायची. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही पण तसंच करायचं आहे मैत्रिणींनो. इकडं तिकडं उलन लच्छी, आता बरेच मैत्रिणीत ना डायरेक्ट मोकळी जी असते ना तशी लच्छी घेतात आणि मग लावतात, तर त्याच्यामध्ये खूप टाईम जातो, कारण ती जर एकदाची अटकली किंवा एकमेकात जर गुंतली ना तर ती काढायला खूप जड जातं. हा वेळ तुमचा थोडासा जाईल, पण ज्यावेळेला तुम्ही रांगोळी पेस्ट कराल, रांगोळीवर उलन पेस्ट कराल, त्यावेळेला तुमचा हा टाईम खूप वाचतो. म्हणून बॉल करायला काही जास्त वेळ लागत नाही. जेव्हा रिकाम्या वेळेत तुम्ही बसलेले असाल तर लच्छी घ्या मस्त सोबत आणि असं बसलो की एक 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 कलरचे बॉल तयार करून ठेवत चला, कारण हे काम खूप सोपं होऊन जातं आणि खूप अगदी म्हणजे आपली रांगोळी पेस्ट करायला जर 1 तास लागत असेल ना तर मग तिथं हे जर उलजलं, हे जर याची सगळी गुंतागुंती जर झाली तर मग आपल्याला अर्धा एक तास हे सोडवता सोडवता नाके नऊ येतं. त्याच्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही पण बॉल तयार करून घेत चला. जेवढे पण कलर आणाल तेवढे वाटल्यास लच्छी आता जर तुम्ही जास्त प्रमाणात उलन घेतलं तर जास्त लच्छ्या बसतात त्याच्या, साधारणतः 50-60 ग्रॅमची लच्छी पण बसते आणि 100 ग्रॅमची पण एक बसते.
तर त्याच्यामुळे एक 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 काढून घ्यायची आणि असे बॉल तयार करून ठेवायचे, म्हणजे उलन पेस्ट करताना आपल्याला जड जात नाही. तर बघा, बोलता बोलता आपला बॉल पण तयार झाला आहे. अशा पद्धतीने सगळे बॉल तयार करायचे. आता हे बघा, इथं मी तयार करून घेतलेले आहे. आता परत मी तुम्हाला एक रेड कलरचं दाखवते. तर ही अगदी छोटीशीच लच्छी होती, साधारणतः 20-30 ग्रॅमची असेल. तिला पण तसंच केलं मी. हातात दोघं हातांना पहिले झटकून घ्यायचं, दोघा हातांमध्ये घेऊन, कारण का तर ती गुंतलेली जी असते ना उलन, ती निघून जाते आणि मोकळी होऊन जाते. म्हणजे आपल्याला बॉल करायला एकदम इझी पडतं आणि पटकन ती राऊंडमधून निघत असते, राऊंड टू राऊंड. तर ही अगदी सोपी पद्धत आहे. तर तुम्ही जर उलन घरी आणत असाल किंवा काही करत असाल तर ह्याच पद्धतीने उलनपासून बॉल तयार करा. अगदी झटकापट तुमचा बॉल पण तयार होतो आणि जे काही तुमचं काम असेल पुढे ते कामाला अडथळे येत नाही किंवा मग पटकन काम होऊन जाते. तर अशा पद्धतीने हे बॉल तयार करून घ्यायचे तुम्ही पण. व्हिडिओ आवडत असेल मैत्रिणींनो तर लाईक करा, शेअर करा आणि एक छोटीशी कमेंट करून जा. आणि सबस्क्राईब नसेल केलं चॅनलला तर सबस्क्राईब करा. ज्यांनी केलं त्यांचं मनापासून धन्यवाद, ज्यांनी नसेल केलं त्यांनी पटकन व्हिडिओला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर बघू शकता तिथं छान असे बॉल तयार करून झालेले आहे. आता बघा इथं सगळे बॉल रेडी करून झालेले आहे. आता तुम्हाला रांगोळी करायला, पेस्ट करायला काही हरकत नाही. सो व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर चला मग असेच वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येत राहील. तोपर्यंत बाय बाय.